हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्र. आज आपण पाहणार आहोत 4 फेब्रुवारीचं करंट अफेअर. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असणाऱ्या कंपनीला अलीकडेच मिनीरत्न दर्जा 1 देण्यात आला आहे. कुठल्या देण्यात आलेला आहे हा आपला प्रश्न आहे, कोणत्या कंपनीला? ठीक आहे, उत्तर आहे Yantra India limited, YIL, Yantra India limited. लक्षात असू द्या, मिनी रत्न श्रेणी 1 चा दर्जा देण्यात आलेला आहे. ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्डच्या पूर्वसंरचनेत रचनेनंतर स्थापना झालेल्या नागपूर अंबाझरी मध्ये जे ऑर्डनन्स फॅक्टरी आहे त्याच्या मुख्यालय आहे. ठीक आहे, यंत्र इंडिया लिमिटेड हा दर्जा लिमिटेडला हा दर्जा मिळाला आहे, लक्षात असू द्या. यंत्र इंडिया लिमिटेड. महत्वाचा मुद्दा बघितलं तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून नागपूर हे महाराष्ट्रामध्ये आहे, हे महाराष्ट्राच्या भूगोल आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्वाचे आहे. ठीक आहे, मूळ जी संस्था आहे ती पूर्वीची ऑर्डनन्स फॅक्टरी ही होती, ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड, आणि त्याला दर्जा कुठला भेटला आहे? मिनी रत्न श्रेणी 1. भारतात संरक्षण क्षेत्राला आत्मनिर्भर बनवणे हा याचा उद्देश आहे, आत्मनिर्भर बनवणे संरक्षण क्षेत्राला. पुढचा प्रश्न, चिकन नेक. कोणाकोणाला चिकन नेक बद्दल माहित आहे? कमेंट बॉक्स मध्ये सांगा. चिकन नेक कॉरिडॉर मध्ये किती किलोमीटर लांबीचा धोरणात्मक भूमिगत रेल्वे मार्ग प्रस्थापित आहे? नुकतीच आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली आहे चिकन नेक कॉरिडॉर मध्ये नेक्स्ट करंट अफेअर सेशन मध्ये चिकन नेक कुठे हे दाखवेल तुम्हाला मॅपवर. तर भूमिगत रेल्वे ही भूमिगत रेल्वे करायचं प्लॅनिंग आहे, याचा प्रस्ताव आहे हा. तर किती किलोमीटरचा? तर उत्तर आहे 40 किलोमीटर भूमिगत रेल्वे बनणार आहे. वरच्या साईडला नेपाळ आणि भूटान हे दोन शहर आणि खालून बांगलादेश हे येतं, त्याच्यामुळे हे जे कॉरिडॉर आहे अगदी अगदी महत्वाचं ठरतं आपल्या इंडियाच्या जे सेवन सिस्टर आहेत तिकडच्या धोरण रस्ता जो आहे त्याच्यामध्ये हे चिकन नेक आहे. मी तुम्हाला उद्या मॅपमध्ये अजून सांगायचा प्रयत्न करेल जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. 40 किलोमीटरचा भूमिगत रेल्वेचा प्लॅनिंग आहे. ठीक आहे, तीन माई हाट आणि रांगापाणी या दरम्यान हे बनवण्यात येणार आहे 40 किलोमीटरचा. ईशान्य भारतातील सुरक्षा मजबूत करण्यासाठी सिलिगुडी कॉरिडॉरमध्ये 40 किलोमीटरचा भूमिगत मार्ग तयार केला जाणार आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या, सिलिगुडी मार्ग कॉरिडॉर, याला ह्या चिकन नेकला सिलिगुडी कॉरिडॉर म्हणतात. पुढचा प्रश्न, गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार 2026 ने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? कुठला? गान तपस्विनी गोरुबाई कुर्डीकर पुरस्कार, सॉरी गान तपस्विनी मोगुबाई, गोरुबाई नाही, मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार, मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार दरवर्षी दिला असतो, गान तपस्विनींना दिला जातो हा. विदुषी पद्मा तळवळकर याचा आन्सर आहे, विदुषी पद्मा तळवळकर, लक्षात असू द्या. पुरस्काराचं नाव काय आहे? गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार 2026. जयपूर अत्रौली घराच्या श्रेष्ठ गायिका पद्मा तळवळकर यांना नाट्य संप्रदाय प्रतिष्ठानतर्फे हा पुरस्कार जाहीर झाला आहे. MPSC साठी महत्त्वाचे मुद्दे पाहिले तर विदुषी पद्मा तळकर हे विजेते आहेत. पद्मा तळवळकर घराणे पाहिले त्यांचं जयपूर अत्रौली घराणा आहे, घराणे विचारलं जाऊ शकतं, लक्षात असू द्या. इतर पुरस्कार बघितले तर यांना महोत्सवात गान सरस्वती किशोरी अमोलकर संगतकार पुरस्कार आणि युवा पुरस्कार देखील दिला जातो. याची इतर पुरस्कार या संस्थेकडनं इतर हे दोन पुरस्कार दिलेले जातात. आणि 2025 मध्ये हा पुरस्कार मीरा पळशीकर यांना मिळाला आहे आणि 26 मध्ये पद्मा तळवळकर यांना. पुढचा प्रश्न, अग्निपरीक्षा हा संयुक्त सराव कोणत्या दोन दलाच्या दरम्यान अरुणाचल प्रदेशात पार पडतो? अरुणाचल प्रदेशात पार पडतो, लक्षात असू द्या, अरुणाचल प्रदेश अग्निसराव. तर हा आहे भारतीय सैन्य आणि ITB म्हणजे इंडो तिबेटियन बॉर्डर, अरुणाचल प्रदेश, लक्षात असू द्या. जानेवारी 2026 मध्ये अरुणाचल प्रदेशाच्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर तोफखाना प्रशिक्षणासाठी हा सराव केला जातो. कशासाठी? तोफखाना प्रशिक्षणासाठी. पुढचा प्रश्न, 31 डिसेंबर 2025च्या आकडेवारीनुसार नूतनीकरण क्षमता ऊर्जेमध्ये म्हणजे रिन्युएबल एनर्जी भारताचे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? रिन्युएबल एनर्जी मध्ये भारताचे प्रथम क्रमांकाचे राज्य विचारण्यात आलं आहे, तर याचं उत्तर आहे गुजरात. गुजरातमध्ये 42.58 गिगावॉट क्षमतेसह देशात प्रथम स्थान मिळवलं आहे. भारताच्या एकूण क्षमतेत गुजरातचा वाटा 16.5% एवढा आहे. म्हणजे लक्षात घ्या, जर भारताने 100% ऊर्जा निर्मिती केली असेल तर त्याच्यापैकी गुजरातचा वाटा हा 16.5% आहे. अग्रगण्य राज्य नूतनीकरण क्षमता MPSC साठी काही महत्त्वाचे पॉईंट पाहू आपण. नूतनीकरण ऊर्जेत गुजरातचा प्रथम क्रमांक आताच आपण पाहिलं की 42.5 गिगावॉट, राजस्थान तर राजस्थान दुसऱ्या क्रमांकावर आहे. खावडा पार्क हा जगातील सर्वात मोठा रिन्युएबल एनर्जी पार्क बनला आहे, पण गुजरातमध्ये आहे. त्याच्याबद्दल आपण पुढच्या स्लाइडमध्ये माहिती घेऊया. राष्ट्रीय लक्ष्य पाहिलं तर भारताने 2030 पर्यंत 500 गिगावॉट नूतनीकरण क्षमता ऊर्जेचे लक्ष्य ठेवले आहे, ज्यामध्ये गुजरातचा वाटा सर्वात मोठा आहे. ठीक आहे, किती? 2030 पर्यंत 500 गिगावॉट. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे ऊर्जा केंद्र खावडा. याचा प्रश्न नाही, आपण या जे खावडा पार्क बनला आहे जगातील सर्वात मोठे ऊर्जा केंद्र, त्याबद्दल थोडी माहिती घेऊ. हे कच्छ रण गुजरात याचं स्थान आहे. आपण मागच्या स्लाइडमध्ये कच्छ मधल्या एका याच्याबद्दल रामसर स्थळाबद्दलही पाहिलं होतं. कुठला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर नाही माहित असेल तर मागचा व्हिडिओ पहा. नुकतंच रामसर स्थळ म्हणून डिक्लेअर केलेलं आहे गुजरात मधलं कच्छ जागी, कच्छ मध्ये एक आहे, गुजरातमध्ये कच्छ मध्ये. आणि दुसरा एक आहे पाटणा, जे की युपी मधला आहे. दोन सध्या रामसर स्थळ म्हणून डिक्लेअर केल्यामुळं सध्या 98 रामसर स्थळ झालेले आहेत भारतात. ते गुजरातचं कुठलं आहे त्याचं नाव टाका कमेंट बॉक्समध्ये. याच्या या चला बॅक टू the point. ह्या पार्कचे हे जगातील सर्वात मोठे हायब्रिड, हायब्रिड म्हणजे पवन आणि सौर दोन्ही नूतनीकरण क्षमता ऊर्जा पार्क आहेत तिथं, म्हणजे दोन्हीकडनं ऊर्जा जनरेट होते, पवन ऊर्जा पण आहे आणि सौर ऊर्जा पण आहे. त्याची क्षमता आहे 30 गिगावॉट पेक्षा जास्त. विस्तार पाहिला तर 72,600 हेक्टर क्षेत्रात पसरलेले आहे, म्हणजे पॅरिस शहरापेक्षा मोठा विस्तार आहे ह्या पार्कचा. महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात राहू द्या.
किती? 72,600 हेक्टर क्षेत्रात पसरलेला आहे. पवन ऊर्जा म्हणजे विंड पॉवर, याची क्षमता आहे 14,820.94 मेगावॉट, जवळपास 14,921 मेगावॉट. अग्रणी जिल्हा पाहिला तर पवन ऊर्जेच्या बाबतीत गुजरातचा कच्छ जिल्हा सर्वात आघाडीवर आहे. कच्छ लक्षात असू द्या, महत्वपूर्ण जिल्हा आहे. रामसर स्थळ पण डिक्लेअर झालेला आहे आणि हे खावडा जे आहे ते पण तिथं आहे. पवन ऊर्जेच्या बाबतीत हे सर्वात आघाडीचा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने मासिक पाळी आरोग्य मेन्स्ट्रुअल हेल्थ हा कोणत्या कलमांतर्गत मूलभूत अधिकार असल्याचे स्पष्ट केले आहे? सर्वोच्च न्यायालयाने नुकताच रिपोर्ट दिला आहे याच्याबद्दल. मासिक पाळी आरोग्य मेन्स्ट्रुअल हेल्थ कलमांतर्गत मूलभूत अधिकार. बरं, पॉलिटीचा अभ्यास झाला त्यांनी सांगा बरं मूलभूत अधिकार कुठल्या कलमामध्ये येतात? याचं उत्तर आहे कलम 21. सामान्याने जगण्याचा अधिकार हा कलम 21 मध्ये दिला आहे आपल्या संविधानात. हा भाग असल्याने न्यायालयाने मासिक पाळी स्वच्छतेचे धोरण अनिवार्य करण्यास सांगितले आहे. महत्वाचा मुद्दा बघितला तर कलम 21, कलम 14, कलम 21 हे नंतर घटना दुरुस्तीमध्ये टाकलेलं आहे. हे कलम शिक्षणाच्या बाबतीत आहे. माहित असेल तर कोणी कमेंट बॉक्समध्ये सांगा. महत्व म्हणलं तर हा निर्णय आरोग्य हेल्थ, आरोग्य हक्क आणि लिंग समानता जेंडर इक्वलिटी या दृष्टीचे क्रांतिकारक, या दोन्ही दृष्टीने क्रांतिकारक आहे. आरोग्य हक्क आणि जेंडर इक्वलिटी. आता शासकीय जबाबदारी पाहिले तर राज्याने आता त्यांच्या अर्थसंकल्पनात या सुविधांसाठी स्वतंत्र तरतूद करावी लागेल राज्यांना. हायकोर्टाने सांगितलं म्हणजे राज्यांना करावंच लागेल, हायकोर्टाचा आदेश आहे. 2026च्या क्रोफोर्ड पुरस्कारासाठी कोणत्या भारतीय वंशाच्या वैज्ञानिकाची निवड झाली आहे? 2026च्या क्रोफोर्ड पुरस्कारासाठी, हे क्रोफोर्ड पुरस्कार काय असतात आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहू. तर याचं उत्तर आहे वीरभद्र रामनाथम. CFC वायू आणि जागतिक तापमान वाढ यातील संबंध शोधल्याबद्दल त्यांना भूविज्ञानातील हा नोबेल दर्जाचा पुरस्कार मिळाला आहे. लक्षात असू द्या, याचा दर्जा नोबेल पुरस्कार एवढा आहे. कुठला? क्रोफोर्ड पुरस्कार नोबेल दर्जाचा पुरस्कार आहे. कोणाला भेटला आहे? वीरभद्र रामनाथन.
थोडं वीरभद्रबद्दल आपण जाणून घेऊया. त्यांचा जन्म मदुराई तामिळनाडूमध्ये झालेला आहे आणि त्यांचं कार्य ते अमेरिकेतील कॅलिफोर्निया विद्यापीठात प्राध्यापक आहेत सध्या. ठीक आहे. आणि हे पुरस्काराबद्दल पाहू आपण. Royal Swedish Academy of Science ही संस्था नोबेल पुरस्कार सुद्धा देते. ही भूविज्ञान, खगोलशास्त्र, गणित आणि जीवनशास्त्र या क्षेत्रात ही पुरस्कार देते. याची सुरुवात 1980 मध्ये प्रथम झाली, पण प्रथम वितरण हे 1982 ला झाले. 6 दशलक्ष स्वीडिश क्रोना हे एवढे अमाऊंट भेटतं प्राइज मध्ये. किती रुपये होतात तुम्ही पाहून घ्या. स्वीडिश क्रोना म्हणजे स्वीडिश आहे, चलन आहे त्यांचं. ज्या विषयासाठी नोबेल पुरस्कार दिला जात नाही त्या क्षेत्रात सर्वोच्च संशोधनासाठी हा दिला जातो. लक्षात असू द्या, जेव्हा नोबेल पुरस्कार नाही दिला जाईल तेव्हा हा दिला जातो. MPSC साठी महत्वाचं लक्षात ठेवायचं म्हणजे वीरभद्र रामनाथन यांना भेटला आहे. पुरस्काराचे नाव क्रोफोर्ड पुरस्कार पृथ्वी विज्ञान क्षेत्रामध्ये आणि संशोधन त्यांचं CFC वायू आणि पर्यावरणातील परिणाम. ठीक आहे, संबंधित करार मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. पुढचा प्रश्न, 16वे वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत ज्यांनी नुकताच आपला अहवाल सादर केला? वित्त आयोग कंबाईन सी ग्रुप सी ची एक्झाम कोणी दिली त्यांना माहित असेल हा प्रश्न. उत्तर आहे डॉक्टर अरविंद पानगरिया. अरविंद पानगरिया. 16व्या वित्त आयोगाचा कार्यकाळ 1 एप्रिल 2026 पासून सुरू होणार असून त्यांनी 41% कर वाटा राज्यांना देण्याची शिफारस केली आहे. वित्त आयोग घटनात्मक तरतूद पाहू आपण. भारताच्या संविधानामध्ये कलम 280 याच्या अंतर्गत येते वित्त आयोग. लक्षात असू द्या, ही कलम हे आपल्याला विचारू शकतात. वित्त आयोग 280 ही कलमचा नंबर लक्षात ठेवा, वित्त आयोग 280. आणि राष्ट्रपतीद्वारे दर 5 वर्षाला हे आयोग स्थापन करण्यात येतं. नेमणूक राष्ट्रपती करतात. आणि संरचना पाहिली तर हे अध्यक्ष असतात, 4 सदस्य असतात, एकूण 5 जण असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता आपण पाहू की पहिले वित्त आयोगाचे अध्यक्ष के.सी. नियोगी हे होते, हे जाऊ शकतो तेव्हा 1992 ते 97 मध्ये, सॉरी 1952 ते 57 के.सी. नियोगी. 15वा वित्त आयोग याचे अध्यक्ष होते एन.के. सिन्हा.
2021 ते 26. आणि 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगरिया 26 ते 31 यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, मोल्टबुक हे एक नवीन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कशाशी संबंधित आहे? मोल्टबुक. उत्तर आहे केवळ AI agent आहे हा, AI agent. ठीक आहे. हे जगातील पहिले असे प्लॅटफॉर्म आहे जिथे केवळ AI bots एकमेकाशी संवाद साधतात आणि मानव केवळ निरीक्षण करतो. मानव काहीच इन्व्हॉल्व होऊ शकत नाही. दोन AI chatbot असतात, ते एकमेकाशी संवाद साधतात आणि फक्त मानवानी ते निरीक्षण करायचं असतं. हा हे या ऍप्लिकेशनचे प्रॉपर्टीज आहेत. नाव पाहिलं तर मोल्टबुक, वैशिष्ट्य केवळ AI bots मधील संवादासाठी राखीव. तंत्रज्ञान पाहिलं तर एजंटिक AI आणि machine to machine interaction. हे मशीन टू मशीन इंटरॅक्शन आहे, याच्यामध्ये मानव फक्त निरीक्षण करणार. उद्देश पाहिलं तर AI model एकमेकाशी संवाद साधून अशा प्रकारे नवीन कल्पना किंवा समस्या सोडू शकतात, याचा अभ्यास करणे हा आहे. संस्थापक आहे त्याचे मॅट स्लोच यांनी जानेवारी 2026 नुकतंच हे लॉन्च केलं आहे. आणि असं म्हणतात की म्हणजे रिपोर्टनुसार असं आहे की जवळपास आतापर्यंत 50,000 प्लस 50 लाख प्लस AI चॅटबोटनी यांच्याशी काम चालू केलं आहे असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्पना 2026-27 मध्ये उल्लेखलेले ऑरेंज इकॉनॉमी कशाशी संबंधित आहे? ऑरेंज इकॉनॉमी लक्षात घ्या, फसवा प्रश्न होऊ शकतो इथं. संत्री उत्पादन वाढवणे, खाण आणि ऊर्जा क्षेत्र, रचनात्मक आणि सांस्कृतिक उद्योग, जड उद्योग विकास. याचा उत्तर आहे रचनात्मक आणि सांस्कृतिक उद्योग. चित्रपट, संगीत, गेमिंग आणि डिझायनिंग यासारख्या सर्जनशील क्षेत्राला ऑरेंज इकॉनॉमिक म्हटले जाते. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझायनिंग he designing शिक्षण आणि संशोधनातील भारतातील सर्वोच्च संस्था आहे. सध्याची संस्था ही भारतात 7 ठिकाणी आहे NDI. ठीक आहे. National Institute of Design Ahmedabad, Gandhinagar, Bengaluru, Haryana, Madhya Pradesh, Andhra Pradesh आणि आसाम इथे या कार्यरत आहेत. त्यांना दर्जा पाहिला तर राष्ट्रीय महत्वाची संस्था इन्स्टिट्यूट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे या इन्स्टिट्यूटला. ठीक आहे. आणि ऑरेंजच इकॉनॉमी का म्हटलेलं आहे याच्याबद्दलही थोडी माहिती.
रंग ऑरेंज रंग हा सर्जनशीलता आणि संस्कृतीचे प्रतीक मानला जातो, म्हणून याला हे नाव दिले आहे. रोजगार हे क्षेत्र तरुणांसाठी रोजगाराचे सर्वात मोठे नवीन स्रोत म्हणून समोर येत आहे. नवा प्रकल्प व्हायला तर पूर्व भारतासाठी नवीन NDI ची घोषणाही केली आहे. म्हणजे इन्स्टिट्यूट पूर्व भारतामध्ये पण स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे जे ॲनिमेशन्स वगैरे जे आहेत ना, हे जास्त designing, creativity, AI models, 3D animations, 2D याच्या संदर्भातली हे माहिती आहे. पुढचा प्रश्न, 16वे राष्ट्रीय पीक शिखर परिषद, 16वे नाही, सहावे राष्ट्रीय पीक पोषण शिक्षण शिखर परिषद, 16वी राष्ट्रीय पीक पोषण शिखर परिषद 2000, 6वी राष्ट्रीय पीक पोषण शिखर परिषद 2026 कोठे आयोजित करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे मुंबई. IIMA द्वारे 5-6 फेब्रुवारी 2026 मध्ये मुंबईत NSC येथे ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. कधी? 5 आणि 6 फेब्रुवारी 2026 मुंबई येथे. थोडं बॅकग्राऊंड पाहू. IMMA बद्दल थोडीशी माहिती पाहू MPSC संदर्भात. Indian micro fertilisation manufacturing association आहे याचं फुल फॉर्म. ठीक आहे. याची स्थापना 1983 मध्ये झालंय. मुख्यालय याचं पुणे, महाराष्ट्र इथं आहे. लक्षात असू द्या, हे प्रश्न असू शकतो. अध्यक्ष डॉक्टर राहुल मिरचंदानी हे आहेत. या संस्थेची भूमिका पाहिली तर ही संस्था सूक्ष्म पोषण खते तयार करणाऱ्या कंपन्यांची प्रतिनिधित्व करते. MPSC साठी महत्वाचे मुद्दे पहा. आयोजित मुंबईमध्ये केलेला आहे. ठीक आहे. IIMA मुख्यालय पुण्यात आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राला लोकसेवा आयोगाच्या दृष्टीने हे महत्वाचे आहे, कारण हे पुण्यामध्ये आहे म्हणून. वन नेशन वन लायसन्स आणि जमिनीचे आरोग्य प्रमुख चर्चेचा विषय हा आहे. ही परिषद भारताच्या कृषी निर्यात धोरणाला बळकटी देणारी आहे. पुढचा प्रश्न, जागतिक कर्करोग दिवस, world cancer day, world cancer day ची संकल्पना म्हणजे थीम काय आहे वर्ल्ड कॅन्सर डे ची? लक्षात असू द्या, 2 वर्षाची एकच थीम आहे, त्याच्यामुळे ही विचारल्या जाऊ शकते आवर्जून. ही आहे युनायटेड बाय युनिक.
4 फेब्रुवारी रोजी साजरा होणारा या दिवसासाठी 2025 ते 27 या काळासाठी युनायटेड बाय युनिक ही नवीन थीम निश्चित केली आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकेने भारतीय वस्तूवरील पारस्परिक शुल्क रेसिप्रोकल टॅरिफ 50% लावला होता, त्याच्यावरून कमी करण्यात आलेला आहे. नुकताच करंटचा मुद्दा आहे हा. आपल्या ट्रम्प तात्यांनी घोषणा केली आहे, पण कितपत होईल काय माहित नाही. सध्या तरी याचं उत्तर 18. आपल्याला हा जो प्रश्न आहे ते सतत अपडेट राहावं लागेल. माहित नाही ते कधी म्हणजे त्याच्यामध्ये कमी जास्त होईल. फेब्रुवारी 26 मध्ये ट्रम्प प्रशासनाने हे शुल्क लक्षणीयता कमी करून 18% वर आणलं आहे, असं घोषणा केली आहे त्यांनी, पण माहित नाही कितपर्यंत हे खरं. ठीक आहे, thank you. तुम्हाला हे क्वेश्चन्स कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.